नमस्कार, सरलाज रेसिपीमध्ये आज आपण गावाकडच्या पद्धतीने झणझणीत असं गावरान वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर वांग्याच्या भरतासोबत बाजरीची भाकर असेल तर भरताची चव अजूनच, तर एवढं सरळ सोप्या पद्धतीने आज आपण पाच मिनिटात होणारी अशी रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी हे गावरान वांगे घेतलेले आहे. आपण काय करतो, भरतासाठी ना ते मोठे मोठे वांगे आणतो, तर ते वांगे न आणता जसे भाजीला वांगे आणतो त्यातूनच थोडे मोठे मोठे साईजचे आणायचे आणि त्याचंच भरीत करायचं. यामुळं भरताची चव खूप छान होते. आणि अशा पद्धतीने वांग्याला काप पाडून घ्यायचे, म्हणजे वांगे लवकर भाजल्या जातात. तर हे असे क्रॉस क्रॉस काप पाडून घ्यायचे. हे बघा, मी सर्व वांग्याला असे क्रॉस काप पाडून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला ह्या वांग्याला आहे ना तेल असं लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळं काय होतं का, वांगे लवकर भाजतात, म्हणजे तेलामुळं वांगे चांगलेही भाजले जातात आणि लवकर भाजतात. त्यामुळं मी अशा पद्धतीने सर्व वांगेला तेल लावून घेतलेलं आहे. वांगे हेच घ्यायचे आहे भरताला, त्यामुळे याची चव खूप जबरदस्त होते. आणि हे बघा, मी काप पाडून असं गॅसवर वांगे ठेवलेले आहे भाजायला. तुमच्याकडे जर जाळी असेल तर तुम्ही जाळीवरही ठेवू शकता, पण मी गॅ डायरेक्ट गॅसवर दोन दोन वांगे असे तीन गॅसवर ठेवलेले आहे. वांगेला बिलकुल उशीर लागत नाही भाजायला. आणि आता वांगे आपले भाजून झालेले आहे. त्यासाठी काय काय मसाला घेतलेला आहे इथे तुम्ही बघू शकता. वांगे किती छान भाजलेले आहे. वांगे अशीच भाजून घ्यायची. त्यासाठी मी हा ठेचा हिरव्या मिरच्याचा तव्यावर वाटून घेतलेला आहे. कोथिंबीर, कच्चा कांदा आणि शेंगदाण्याचे कूट घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला कच्चंच टाकायचं आहे, ॲज it is टाकायचं आहे. तर आपण आता वांग्याचं हे वरची काळी साल काढून घ्यायची. हे अशा पद्धतीने वांगे बघू शकता तुम्ही किती छान शिजलेले आहे. खूप सारे असे पांढरे करायचे नाही, थोडीफार राहिली साल तरी हरकत नाही. हे अशा पद्धतीने सगळी साल अशी काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, सगळी साल अशी काढून झालेली आहे. वांगे खूप छान आपले भाजले गेलेले आहे. आणि वांगे असे थोडे फोडून बघायचे, आतमध्ये काही नाही म्हणजे किडके वगैरे नसेल तर हे बघून घ्यायचं आहे. तर वांगे मी सगळे बघितले आणि असे चमच्याच्या साहाय्याने लगेच मॅश व्हायले ते वांगे. देठ आपल्याला ॲज it is ठेवायचे आहे. आपण काय करतो, भरीत करताना वांग्याचे देठ काढून टाकतो, पण वांग्याच्या देठामुळेच भरताला चव खूप छान येते. तर दे वांग्याचे देठ हे ॲज it is ठेवायचे आहे. तसेच ह्या अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने थोडंफार राहिलं वरचे साल काळे तरी हरकत नाही.
ह्या अशा पद्धतीने सगळे चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे. तुम्ही जर असं भरीत केलं तर खरंच खूप चविष्ट लागेल आणि तुम्हाला तुम्ही वारंवार असंच भरीत करून बघसा, खूप टेस्टी लागतं असं भरीत केलं तर. आणि आपण कांदा कच्चा टाकायलो ना तर भरताला अजून जास्त चव येते. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर मॅशरच्या साहाय्याने तुम्ही भरीत थोडं मॅश करून घ्यायचं हलक्या हातानं. मी असं एका ग्लासनं मॅश करायले, जास्त पण मॅश करायचं नाही, पण थोडंफार असं मॅश करून घ्यायचं आहे. हे बघू शकता आपलं भरीत पूर्णतः मॅश झालेलं आहे आता. आणि आता आपल्याला याच्यात जो कच्चा कांदा घेतलेला आहे, मी एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि तोच कांदा आपल्याला आता या भरतामध्ये असा मिक्स करायचा आहे. कच्च्या कांद्यामुळे भरताला चव खूप छान येते. आणि आपण जो हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे तो ठेचा मी मिक्सरला बिलकुल वाटव वाटून घेतलेला नाही, तव्यावर वाटलेला आहे. हे ठेच्यामुळं पण चव खूप छान येते भरताला. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जितपत तिखट हवं आहे तितपत तितकंच तिखट टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि दुसरं म्हणजे तु शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आणि तुम्हाला जर हिरव्या मिरच्याचा ठेचा नसेल टाकायचा तर तुम्ही लाल मिरची पावडरही टाकू शकता. खूप सारी मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि तेल टाकलेलं आहे याच्यावरती. आणि आता हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे भरताचं. बिलकुल आपल्याला कढाई गॅसवर ठेवून गरम करून त्याला बिलकुल परतायचं नाही, असंच म्हणजे ताटामध्येच असं त्याला एकजीव करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. तर हे भरीत एकदम जबरदस्त लागतं अशा पद्धतीने केलं की, आणि झटपट होतं. प्रवासामध्ये कोरडी भाजी किंवा डब्यासाठीही ही अशी भाजी चालू शकते, मुलंही आवडीनं खातात. आणि अशा पद्धतीने तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर तुम्ही वरून कांद्याची पातही त्याच्यात टाकू शकता. तर हे बघा मी असं भरीत पूर्ण एकजीव करून घेत आहे. आणि बघा भरीत किती जबरदस्त लागलं झालेलं आहे आपलं, इतकं टेस्टी लागतं. बघा आपलं भरीत आता एकदम रेडी झालेलं आहे. बघा भरीत इतकं दिसायला तेवढं जबरदस्त, तेवढंच खायला टेस्टी पण आहे. ह्या अशा पद्धतीने तुम्ही जर भरीत क केलं तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. बाजरीच्या भाकरीसोबत चपातीसोबत भरीत एकदम टेस्टी लागतं. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत भरीत अजून टेस्टी लागतं. आणि त्यासोबत मुळा किंवा टोमॅटो, काकडी वगैरे सलादसाठी काही असेल तर चालेल, पण भरताची टेस्ट एकदम झक्कास होते. Thank you.